प्रभूंची गाथा, अभिमानाने मर्द मराठ्यांचा झुकतो त्यांच्या चरणी माथा. असा महाराष्ट्राचा मनोदय घडवणारा शिल्पकार, महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि महाराष्ट्राचा मानबिंदू अशा शिव छत्रपतींना त्रिवार मानाचा मुजरा करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मनं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थ संभवामि युगे युगे. सज्जनांच्या रक्षणासाठी आणि दुर्जनांच्या पारिपत्यासाठी, धर्म आणि नीतीच्या रक्षणासाठी आणि पुनर्जीवनासाठी युगपुरुषाला जन्म घ्यावा लागतो. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते आणि मानवतेची विटंबना होते तेव्हा तेव्हा युगपुरुष जन्म घेत असतो. अशी स्थिती महाराष्ट्रामध्ये होती. त्या काळात महाराष्ट्र हा मुसलमानी सत्तांच्या पायाखाली चिरडला जात होता. जात्यातल्या दळणागत माणसे भरडली जात होती. स्त्रियांची आबरू सुरक्षित नव्हती. पुरुषाचा स्वाभिमान जिवंत नव्हता. घरावर गाढवाचे नांगर फिरवले जात होते. आपल्याच भूमीचे कुपुत्र निरनिराळ्या देशांच्या शाह्यांच्या प्रती बादशाचे गुलाम बनले होते. आचार सोडून लाचार झाले होते. स्वभूमीचा इमान सोडून बेमान झाले होते. महाराष्ट्रामध्ये हिंदूची मंदिरे आणि मने उद्ध्वस्त होत होती. महाराष्ट्रामध्ये हिंदूंना वाली नव्हता. हिंदू धर्म, देश, समाज, संस्कृती याच्या रक्षणासाठी कोणी कोणीही मायेचा पुढे येत नव्हता. मग त्या काळात माणसे नव्हती का? होती. ती फक्त मुरदाड मनांची, मुरकुटलेल्या तणांची, आत्मविश्वास हरवलेली, तत्व गमावलेली, तत्व विसरलेली, भयभीत, असुरक्षित, ध्येयशून्य आणि स्वाभिमान शून्य माणसे त्या काळी महाराष्ट्रामध्ये. कोणतरी युग पुरुष जन्माला येईल आणि आपल्या याच्यातून सुटका करेल. आता युग पुरुष जिजामातेच्या पोटी जन्माला आला. म्हणतात ना, जिच्या हाती पाळण्याचे दोरी ती जगाला उदारी. अशा आत्मनिर्भर जिजाच्या जिजामातेच्या पोटी एकोणीस फेब्रुवारी लहानपणी शिवरायांना रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगितल्या. नीतिमत्तेचे आणि चारित्र्याचे धडे दिले. त्याच बाल शिवबाच्या मनामध्ये राष्ट्राभिमानाचे आणि स्वाभिमानाचे बीज रोवले. हे स्वाभिमानाचे बीज हेच हिंदवी स्वराज्याचे स्वप्न सुद्धा त्याच्या मनामध्ये पेरले आणि हेच हिंदवी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न त्याचे ध्येय बनले. या ध्येयाच्या सिद्धीसाठी आणि साध्यासाठी रणनीती, राजनीती, युद्धनीती, धर्मनीती या सर्व नीतीचा अवलंब शिवरायांनी केला. राजनीती म्हणजे काय? राजनीती म्हणजे त्या त्या काळात राज्य चालवताना वापरावयाचे नियम. शिवरायांची राजनीतीमध्ये एकसारखेपणा नव्हता. वेळ, स्थल, काल, परिस्थितीप्रमाणे शिवरायांची राजनीती आकार घेत होती. शिवरायांची राजपद राजनीती ही एकपदरी नव्हती, ती अनेक पदरी होती. भारतवर्षातील राम आणि श्रीकृष्ण यांच्या राजनीतीचा वारसा शिवरायांनी पुढे चालवला. त्यांच्या राजनीतीचा पहिला दंडक होता स्त्रियांचा सन्मान, स्त्रियांचा आदर आणि स्त्रियांचं रक्षण. याचा प्रत्यय आपल्याला त्यांच्या वयाच्या पंधराव्या वर्षी घडलेल्या घटनेवर आपल्याला दिसून येतो. अठ्ठावीस जानेवारी सोळाशे पंचेचाळीस रोजी घडलेली घटना आहे. राजाच्या बाबाची भिकाजी गुजर पाटलांनी एका मुलीचा बलात्कार केला म्हणून राजाने त्याचे हातपाय तोडण्याची शिक्षा केल्या. स्त्रियाचा आव्हान अवमान करू नये अशा प्रकारची सक्त ताकीद शिवरायांनी आपल्या सेविकेला दिली होती. त्यांचा सुभेदार मुल्ला अहमद त्याचा खजिना विजापूर दरबारी चालला होता. त्याच्यावर त्याचा मुलगा याहिया असे ती सून देखील चालली होती.
सुरेचं सौंदर्य म्हणजे अप्सरेसारखं सौंदर्य होतं, अतिशय लावण्यपूर्ण आणि तारुण्याने मुसमुसलेली अशी सुंदरी शिवरायांपुढे आबाजी महादेवांना हजर केली. ते सौंदर्य पाहून शिवाजीच्या तोंडून सहज उद्गार बाहेर पडले, अशी तर आमची आई अशी सुंदर रूप होती, आम्ही सुंदर दिसलो असतो असे बोलले शिवछत्रपती. परस्त्रीला मातेसमान मानणारे आणि स्त्रियांचा आदर करणारे अशा शिवरायाने आपल्या सैनिकांना ताकीद दिली की ज्या इतमामाने आणि ज्या सन्मानाने आमच्या मासाबाईची वागता त्या सन्मानाने या स्त्रीचे वर्तन करा आणि तिची सणा सणावारांना ओटी भरून तिच्यापुढे पाठवणी करा. दक्षिण दिग्वजीने बेलवडा बेलवडच्या पाटलाची सावित्रीबाई ह्या पत्नीची सखुजी गायकवाड या सरदारांनी अश्लील आणि असभ्य वर्तन केले म्हणून शिवरायांनी त्याचे डोळे काढायला लावले. अशा प्रकारचा राजनीती शिवरायांनी या महाराष्ट्रामध्ये रुजवली. म्हणून तर शिवरायांची दिवसेंदिवस लोकप्रियता वाढत होती. शिवरायांच्या राजनीतीचा दुसरा दंडक होता की शत्रूच्या धर्मश्रद्धांना आणि धर्मभावनांना त्यांनी कधीही हात घातला नाही. त्या काळच्या शिवरायांचे शत्रू म्हणजे साध्या नियमांचे पालन न करणारे होते. त्यामुळे शिवरायांनी त्यावेळेस अफजल खानाने तुळजापूर, पंढरपूर यासारखी मंदिरे उद्ध्वस्त केली. औरंगजेबाने काशी काशी विश्वेश्वर, शंभू महादेव यासारखी मंदिरे उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी मशीद उभारल्या. पण शिवरायांनी लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, मशिदीला कधीही उपद्रव केला नाही. कुराणाची प्रत सापडल्यास मुसलमान हाताच्या मुसलमान शिपायाच्या हातामध्ये ते पूजी बाबांना देत होते. अफजल खानाला प्रतापगडावरती मारून त्याची कबर प्रतापगडाच्या पायथ्याशी बांधली आणि त्या ठिकाणी त्याच्या पूजा आरतीची सोय लावून दिली. आपला काजी हजर या वकिलासाठी त्यांनी रायगडवर छोटीशी मशीद बांधली. शत्रुत्व हे शत्रूचे असतं, त्याच्या श्रद्धास्थानाचे नव्हे. अशा प्रकारची राजनीती शिवरायांनी महाराष्ट्रामध्ये रुजवली. म्हणूनच मला वाटते, बगीचे में फूल बहुत है लेकिन गुलाब जैसे नहीं, बगीचे में फूल बहुत है लेकिन गुलाब जैसे नहीं, हिंदुस्तान में राजा बहुत थे लेकिन शिवाजी नहीं, शिवाजी जैसे नहीं. राष्ट्रनिर्मिती आणि संस्कृती रक्षण हा देखील शिवरायांच्या राजनीतीचाच भाग होता. त्या काळात अनेक जागीरदार होते, अनेक वतनदार होते, पण ते फक्त वतनांसाठी आपल्याच माणसाच्या रक्ताचे पाठ व्हायचे, लांडग्याप्रमाणे आपल्याच माणसाचे लक्ष तोडायचे. पण हिंदू संस्कृती, धर्म, देश याच्या रक्षणासाठी ते कोणीही पुढे येत नव्हते. घटायची ते फक्त स्वतःच्या उत्कर्षासाठी. राष्ट्राची अधोगती होते आहे शिवरायांच्या लक्षात आलं, म्हणून शिवरायांनी वतनदार पद्धतीऐवजी वेतनदारी पद्धती सुरू केली. त्यांच्या महसूल उकळण्यासाठी त्यांना ठराविक वेतन ठरवून दिलं. त्यामुळे रयतेची प्रजेची जर जुलमातून आणि पिळवणुकीतून सुटका झाली, रयत सुखी झाली. राजाने प्रजा याच्यात अंतर कमी झालं आणि राजाने प्रजा याच्यामध्ये सुसंवाद घडू लागला. मनासारखा राजा होता, राजासारखं मन होतं. अशा प्रकारच्या राजाची राजनीती फक्त प्रजेचं कल्याण, त्याचबरोबर दीनदुबळ्याची सेवा आणि राष्ट्राची प्रगती यासाठी त्यांनी राजनीती वापरली. म्हणूनच मला वाटतं, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला आणि शिवाच्या विचाराशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. शिवरायांच्या राजनीतीचा धर्मनिरपेक्ष हा देखील एक दंडक होता. त्या काळात जातीव्यवस्था ही हिंदू समाजाला लागलेली कीड होती. म्हणून शिवरायांनी विषमतेऐवजी समता राबवली, दुश्मनीचे रूपांतर दोस्तीत केले, धर्म द्वेषापणा सोडून धर्मनिरपेक्षता ही तत्वे राबवली. आणि शिवरायांनी अठरा पगड जातीतील, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यप्रिय मातीतील महार, मांग, सामा, धनगर, कोळी, सुतार असे अठरा अलुतेदार आणि बारा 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 बलुतेदार अशा सर्व जातीतली माणसं ही भगव्या झेंड्याखाली एकत्र आणली. हिंदूच्या अस्मितेसाठी नाही, अस्तित्वासाठी त्यांना लढायला प्रेरित केले. ती सर्व माणसे लढण्यासाठी प्रेरित झाली. फक्त शिवराय हिंदूचेच नव्हते तर ते सर्व धर्मांचे होते. ते मानवतेचे पूजक होते आणि मानवतेचे रक्षक होते. त्यांच्या सैन्यामध्ये दौलत खान, दर्या सारंग, इब्राहिम खान, नूरबेग यासारखे शिलेदार होते. काजी हैदर सारखा वकील होता, अब्दुल कादिर सारखा हेर होता, त्याचबरोबर मोहम्मद सईद सारखा अश्वशाहीचा प्रमुख होता. फक्त धर्माचेच नाही तर प्रांताचे देखील शिवरायांना बंधन नव्हते. गंगाराम सारखा गुजराती माणूस शिवरायांचा दहा हजारी मनसबदार होता. शिवप्पा नाईक सारखा कर्नाटकी महाराज शिवरायांच्या सेवेला होता. कवी भूषण, कवी परमानंद यासारख्या उत्तर प्रदेशी देखील शिवरायांच्या स्वराज्यामध्ये चाकरीला होते. फक्त शिवरायांनी त्याचबरोबर महाराष्ट्राच्या साता समुद्रापलीकडे चारशे इंग्रज, अनेक पोर्तुगीज, डच या यासारखे अनेक परदेशी सैनिक देखील शिवरायांच्या चाकरीला होते. म्हणून शिवरायांच्या राजनीतीला धर्म, भाषा, प्रांत, पंथ यांचे कशाचे हे बंधन नव्हते. त्याच्या पलीकडचे राजनीतीचा दंडक शिवरायांनी या महाराष्ट्राच्या मातीला घालून दिला. म्हणूनच मला वाटतंय, बेफान वादळासाठी एक हवा पाहिजे, बेफान वादळासाठी एक हवा पाहिजे, अंधार होत चालला आहे एक दिवा पाहिजे, अंधार होत चालला आहे दिवा पाहिजे, आजच्या युगाला जिजाऊचा दिवा पाहिजे. दंडनीती देखील शिवरायांच्या राजनीतीचाच भाग होता. शिवरायांनी स्थिर आणि अनुशासनबद्ध समाज चालवावयास, समाजाचा विकास घडवून आणावयास दंडनीती दंडनीतीशिवाय दुसरा मार्ग नव्हता. म्हणून साम, दाम, दंड, भेद या नीतीचा अवलंब करून परकीयांना जरब बसवली, चोटियांना जरब बसवली आणि हिंदूंचं स्वराज्य या महाराष्ट्रामध्ये निर्माण केले. याचं उदाहरण तेवीस डिसेंबर सोळाशे छप्पन रोजी घडलेली घडलेली घटना आहे. तर या पठारावर शिवरायांचे मामा संभाजी मोठ्यांचे ठाणे होते. मामा हे लाचका उचीचे आणि प्रजेवर जुलूम जबरदस्ती करायचे. त्याच्या कागाळ्या शिवरायांच्या कानावर आल्या. म्हणून शिवरायांनी या मामाला भर सणाच्या दिवशी कैद करून त्याची रवानगी कर्नाटक प्रांतात केली. शिवराय राजकारणामध्ये नातेपुती, समाज, त्याचबरोबर मित्र, बंधुभाव अशापैकी कोणत्याही गोष्टीला महत्व देत देत नव्हते. प्रत्येक घडीचा निर्णय प्रत्येक क्षणाच्या परिस्थितीवर अवलंबून असते हे शिवरायांनी ओळखले होते. म्हणून शिवराय राजकारणामध्ये यशस्वी झाले. म्हणून शिवरायांची म्हणताना असं म्हणावं वाटतंय, समर्थ रामदास म्हणतात, शिवराय आठवावे, जीवन तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. त्याचबरोबर शिवरायांच्या राजनीतीचा चौपट नीती देखील हा एक विशेष भाग होता.
सगळी युद्ध ही ताकदीच्या बळावर जिंकता येत नसतात, काही युद्ध ही युक्तीच्या आणि बुद्धीच्या बळावर जिंकावी लागतात, कूटनीती कपटनीती वापरावी लागते. त्या काळात सोळाशे छप्पन साली शिवरायांनी जावळीच्या मोऱ्यांचं जावळीचे मोरे आपल्या स्वराज्याला जोडले. जावळीचे मोरे त्यांच्या स्वराज्याला जोडल्यामुळे शिवरायांचे स्वराज्य पूर्वीपेक्षा दुप्पट झाले आणि हे स्वराज्य वाढीचा विषय विजापूर दरबारात चिंतेत आणि चर्चेचा झाला होता. म्हणून शिवरायांच्या पारिपत्यासाठी बडी सागिनीने दरबार भरवला. त्या दरबारामध्ये शिवाजी को जिंदा या मुद्दा पकड के लावूंगा अशा प्रकारचा विडा अफजल खानाने उचलला आणि तो वाईला आला. येताना पंढरपूर तुळजापूरसारखी मंदिरे उद्ध्वस्त केली आणि येत असताना वाईला येऊन गप बसला नाही, तर त्या ठिकाणी वाईला आल्यानंतर त्याने शिवरायांकडे कृष्णाजी भास्कर नावाचा वकील पाठवला आणि वकील गेल्यानंतर पंताजी गोपीनाथ या, या वकिलाला शिवरायांनी प्रतिउत्तर म्हणून पाठवले. त्याने अशा आश्वासने विश्वास उत्पन्न करून अफजल खानांना प्रतापगडाच्या पायथ्याशी आणली, भेट ठरली. अफजल खान हा विश्वासघातामध्ये दगाबाजीमध्ये अव्वल होता. त्याने कस्तुरी रंगाचा रा-, शिरापट्ट्यांचा राजा कस्तुरी रंगा याला विश्वासघाताने मारले होते. म्हणून शिवरायाने वाघ नग आणि बिचवाने त्याला त्याची आतुरी जगावी बाहेर काढली आणि खानाला मातीत मिळवले. आपले स्वराज्य सक्सेस केले, स्वराज्य वाढवले. शिवरायांचे स्वराज्य छोटे छोटे, चारी बाजूला बलाढ्य शत्रू होते. त्यामुळे शिवरायांनी कूटनीती आणि कपटनीती वापरली. जर कूटनीती कपटनीती वापरली नसती तर ज्याप्रमाणे सागराची लाट येते आणि त्या लाटेमध्ये त्या काठावरती झाडे गडप होतात, तसे शिवरायांचे स्वराज्य हे गडप झालं असतं. म्हणून कूटनीती देखील शिवरायांची राजनीतीच होती. त्याचबरोबर साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत, शूरवीरांच्या पराक्रमाने तळपलेल्या भूमीत आणि तेहतीस कोटी देवतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक हा देखील राजनीतीचाच भाग होता. क्षत्रिय कुलावंता प्रौढ प्रतापी प्रौढ प्रतापी पुरंदर, क्षत्रिय कुलावंता राजाधिराज राजाधिराज त्याच दिवसा महाराज छत्रपती यांचा विजय असो अशा ललकारांनी आसमंत दणाणून गेला. त्याच वेळेस शिवरायांनी आपली राजमुद्रा तयार करून घेतली. प्रतीपचंद्र लेखो वंदुष्ण विश्ववृंदता शासन शीर्षता भद्रा मुद्रा या राजे राजते पतिप्रदेशात चंद्रकलाप्रमाणे हळूहळू वाढत जाणारी, विश्वाला वंद्य होणारी शहाजीचा पुत्र शिवाजी याची राजमुद्रा ही लोकांच्या कल्याणासाठी आहे. खरोखर खरोखरच त्यांची राजमुद्रा ही लोकांच्या कल्याणासाठी होती. त्यानंतर शिवराय हे स्वतः बुद्धिमान होते, तसेच अनेक उत्कृष्ट बुद्धीचे माणसे त्यांनी मोत्याच्या हारामध्ये गुंततात तसे अष्टप्रधानमुळे त्यांची नेमणूक केली. त्याचं अष्टप्रधान सांगायचं झालं, प्रधान अमात्य सचिव मंत्री, सुमंत न्यायाधीश धर्मशास्त्री, सेनापती असे त्याच सुजाना, अष्टप्रधानी शिमो किराणा अशा प्रकारचे त्यांचं अष्टप्रधान मंडळ होतं. गनिमी कावा ही युद्धनीती ही देखील शिवरायांची राजनीती होती. गनिमी कावा या युद्धतंत्राने मराठी शत्रूला थरकाप उडवणारे, सह्याद्रीच्या दुर्गम दुर्लक्षित अशा गड आणि किल्ल्याला शिलेबाबडे चढवणारे, त्याचबरोबर इतिहासाचे ज्ञान आणि भूगोलाची जाण ठेवून स्वराज्य वाढवणारे अशा छत्रपती ने आपलं स्वराज्य वाढवलं ते गनिमी कावाच्यानं. त्याच गनिमी कावावर आज या अमेरिका, जपान या ठिकाणी बहुतांशी देशातील लोकांनी पीएचडी केलेली आहे, संशोधन केलेलं आहे. त्यातच खरे शिवरायांचं थोरपण आपल्याला दिसून येतं.
शिवरायांना अन्यायाची चीड होती, न्यायाची चाड होती, त्याचबरोबर ज्ञान विज्ञानाची जोड होती. शिवराय हे महाराष्ट्राचे मानबिंदू होतं, शिवराय हे महाराष्ट्राचे कृपासिंधू होतं. वर्णन करावं असं चरित्र आहे, आचरण करावं असं चारित्र्य आहे, आदरणे वागावं असं पावित्र्य आहे आणि सेवा वाटावं असं कर्तृत्व आहे आणि जनात सांगावं असं नेतृत्व आहे. आता आदर्श राजा, आदर्श पुत्र, कुशल कुशल संघटक, लोककल्याणकारी प्रशासक, नव्या युगाचा निर्माता इतिहासामध्ये दुसरा कोणी नाही. म्हणून शिवरायाने इतिहास घडवला, परंतु इतिहास घडवणारे शिवराय हे उदार अंतःकरणाचे, उच्च विचाराचे आणि थोर मनाचे होते. म्हणून शिवरायाची एवढंच म्हणावं वाटतंय, इतिहासा महामेरू बहुजनाच्या आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत व्यक्ती, परोपकाराच्या राशी उदंड गती जयाची, तयाचे गुण महत्वाचे. त्याचबरोबर जाणती सामर्थ्यवंत, वरदवंत, नीतिवंत, पुण्यवंत, कीर्तिवंत जाणता राजा. शिवरायाने असं राज्य निर्माण केलं की आपल्या मृत्यूनंतर ही सत्तावीस वर्ष औरंगजेबाला ते संपवता आला नाही. म्हणून या राजाविषयी शेवटी एवढंच म्हणेन, कोटी कोटींना जे जमले नाही, कोटी कोटींना जे जमले नाही ते एकट्याने केले काम. शिवरायांच्या चरणी माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय शिवाजी.